महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक अभूतपूर्व आणि अत्यंत स्फोटक परिस्थिती निर्माण झाली आहे. लोकशाहीच्या इतिहासात आपण अनेकदा पाहतो की विरोधी पक्ष सरकारचा निषेध करण्यासाठी विधिमंडळातून सभात्याग करतात किंवा मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करतात. परंतु जेव्हा सत्तेत सहभागी असलेले आणि राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचेच सहकारी मंत्री स्वतःच्याच सरकारमधील मंत्रिमंडळाच्या बैठकीवर सामूहिक बहिष्कार टाकतात, तेव्हा समजून जावे की सत्तेच्या गालिच्याखाली मोठी आग लागली आहे. आज मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. नियमाप्रमाणे आणि प्रथेप्रमाणे या बैठकीपूर्वी प्रत्येक पक्षाची आपापली प्री कॅबिनेट बैठक असते. धक्कादायक बाब म्हणजे शिंदे गटाच्या प्री कॅबिनेट बैठकीला त्यांचे सर्व मंत्री उपस्थित होते. त्यांनी चर्चा केली, पण जेव्हा मुख्य कॅबिनेट बैठक सुरू झाली तेव्हा यातील एकही मंत्री तिथे फिरकलाही नाही. केवळ एकनाथ शिंदे उपस्थित होते. हा अघोषित बहिष्कार म्हणजे महायुतीमधील अंतर्गत कलहाचा सर्वात मोठा पुरावा आहे. ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना आणि नगरपालिका निवडणुकींचे उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत संपत असतानाच हा राजकीय भूकंप का झाला? ज्या भाजपसोबत जाण्यासाठी शिंदेंनी शिवसेनेत बंड केले, त्याच भाजपवर आज शिंदेचे मंत्री का नाराज आहेत? या नाराजीची जी 6 प्रमुख कारणे समोर आली आहेत ती महाराष्ट्राचे भविष्य ठरवणारी आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये याच 6 कारणांचे सविस्तर आणि तोडफोड विश्लेषण करणार आहोत. या संपूर्ण राजकीय नाट्याला समजून घेण्यासाठी आपल्याला या नाराजीच्या मुळाशी जावे लागेल. वरकरणी हे प्रकरण फक्त काही जागांच्या वाटपाचे वाटत असले तरी प्रत्यक्षात हा संघर्ष अस्तित्वाचा आहे. शिंदे गटाच्या मंत्र्यांनी आणि नेत्यांनी जी 6 कारणे पुढे केली आहेत त्यावरून भाजप आपल्याच मित्रपक्षाला म्हणजेच शिंदे गटाला ऑपरेशन लोटसचा वापर करून कसे संपवू पाहत आहे याचा उलगडा होतो. चला तर मग या 6 कारणांचा एक एक करून समाचार घेऊया. नमस्कार, मी इतिशा कदम आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. शिंदे गटाच्या नाराजीचे पहिले आणि सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे भाजपची मित्रपक्षातच फोडाफोडी करण्याची रणनीती. महायुतीचा धर्म सांगतो की जेव्हा 2 किंवा अधिक पक्ष एकत्र सत्तेत असतात तेव्हा त्यांनी एकमेकांचे नेते, पदाधिकारी किंवा विद्यमान नगरसेवक फोडू नयेत. पण इथे उलटेच घडत आहे. भाजपचे नेते आणि विशेषतः काही विशिष्ट पदाधिकारी अत्यंत जाणीवपूर्वक शिंदे गटाचे स्थानिक नेते, माजी नगरसेवक आणि प्रभावशाली पदाधिकारी यांना गळाला लावत आहेत आणि त्यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश करून घेत आहेत. कल्याण डोंबिवलीत जे घडलं ते याचे उत्तम उदाहरण आहे. तिथे शिंदे गटाच्या 3 माजी नगरसेवकांना भाजपमध्ये घेण्यात आले. शिंदे गटाचे म्हणणे आहे की आम्ही सत्तेत सोबत आहोत, मग आमचीच माणसे फोडून भाजपला काय सिद्ध करायचं आहे? हे एक प्रकारचे अंतर्गत खच्चीकरण असून आमची ताकद कमी करण्याचा हा डाव आहे, अशी भावना शिंदे गटात बळावली आहे. नाराजीचे दुसरे कारण हे अधिक वैयक्तिक आणि जिवारी लागणारे आहे. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये ज्या उमेदवारांनी शिंदे गटाच्या नेत्यांच्या विरोधात किंवा मंत्र्यांच्या विरोधात निवडणुका लढवल्या होत्या, त्याच पराभूत उमेदवारांना किंवा कट्टर विरोधकांना भाजप आता आपल्या पक्षात प्रवेश देत आहे. हे अत्यंत गंभीर आहे. उदाहरणार्थ मंत्री दादा भुसे यांच्या विरोधात निवडणूक लढवलेले Advay Hire असोत किंवा संजय शिरसाट यांच्या विरोधात लढलेले राजू खरे असोत, यांसारख्या नेत्यांना भाजपने पक्षात घेऊन थेट शिंदे गटाच्या विद्यमान मंत्र्यांसमोरच आव्हान उभं केलं आहे. विचार करा, जर उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दादा भुसे यांना Advay Hire यांच्याशीच लढावे लागले आणि Advay Hire भाजपचे उमेदवार असतील तर मग ही युती कसली? ज्यांच्याशी आम्ही आयुष्यभर राजकीय वैर केले त्यांनाच आमचा मित्रपक्ष ताकद देत असेल तर आम्ही राजकारण कसे करायचे, हा प्रश्न शिंदेच्या मंत्र्यांना सतावत आहे. हे म्हणजे आस्तीन का साप पाळण्यासारखे झाले आहे, अशी चर्चा मंत्र्यांच्या बैठकीत झाली. या बहिष्काराचे तिसरे कारण प्रशासकीय आणि अधिकाऱ्यांशी संबंधित आहे. शिंदे गटाच्या अनेक नेत्यांचा आणि पालकमंत्र्यांचा आरोप आहे की त्यांना विश्वासात न घेता अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जात आहेत. पालकमंत्री हा त्या जिल्ह्याचा प्रमुख असतो. जिल्ह्याच्या नियोजनाची आणि विकासाची जबाबदारी त्याची असते. पण अनेक जिल्ह्यांमध्ये भाजपच्या स्थानिक नेत्यांच्या सांगण्यावरून किंवा थेट वरून आदेश देऊन पालकमंत्र्यांना डावलले जात आहे. इतकेच नव्हे तर विकास कामांसाठी जो निधी येतो तो निधी देखील वळवला जात आहे. म्हणजे पालकमंत्री शिंदे गटाचा पण निधी मात्र भाजपच्या आमदाराला किंवा नेत्याला मिळतोय, असे चित्र निर्माण झाले आहे. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आणि जनतेमध्ये पालकमंत्र्यांचे वजन कमी होत आहे. जर आम्हाला निर्णय घेण्याचे अधिकारच नसतील तर आम्ही खुर्चीवर बसून काय करायचे, असा उद्विग्न सवाल या मंत्र्यांनी उपस्थित केला आहे. नाराजीचे चौथे कारण हे सध्या सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांशी थेट जोडलेले आहे. राज्यात 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकींचा रणधुमाळ सुरू आहे. या निवडणुका म्हणजे विधानसभेची रंगीत तालीम मानली जाते. शिंदे गटाची अपेक्षा होती की राज्यस्तरावर जशी युती आहे तशीच युती स्थानिक पातळीवरही होईल, जागांचे सन्मानजनक वाटप होईल. मात्र अनेक ठिकाणी भाजपने युतीचा धर्म पाळलेला नाही. जिथे शिंदे गटाची ताकद आहे तिथेही भाजपने आपले उमेदवार उभे केले आहेत किंवा शिंदे गटाच्या उमेदवारांच्या विरोधात बंडखोरीला खतपाणी घातले आहे. आम्ही तुमच्यासोबत सत्तेत आहोत, मग आमच्याच विरोधात उमेदवार का? या प्रश्नाचे उत्तर भाजपच्या स्थानिक नेतृत्वाकडे नाही. भाजपची ही भूमिका म्हणजे तुम्ही आमच्यासोबत राहा पण जमिनीवर आम्ही तुम्हाला वाढू देणार नाही अशी दुतोंडी आहे, असा आरोप शिंदे गटाकडून होत आहे. पाचवे कारण हे पुन्हा एकदा अर्थकारणाशी म्हणजेच निधीशी निगडीत आहे. राजकारणात विकास कामे करण्यासाठी निधी हा ऑक्सिजन असतो, पण शिंदे गटाच्या मंत्र्यांची तक्रार आहे की हा निधी मिळवण्यासाठी त्यांना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागत आहे. अर्थ खाते भाजपकडे आहे, त्यामुळे फाईल मंजूर करून घेणे, निधी वेळेवर वितरित करून घेणे यासाठी शिंदे गटाच्या मंत्र्यांना खूप खटाटोप करावा लागतो. दुसरीकडे भाजपच्या आमदारांना आणि मंत्र्यांना मात्र सहज निधी उपलब्ध होतो. यामुळे मतदारसंघात भाजपचे आमदार जास्त कमी करतात आणि शिंदे गटाचे आमदार मागे पडतात. ही तफावत जाणीवपूर्वक निर्माण केली जात आहे का, असा संशय आता व्यक्त केला जातोय. निधी अभावी कामे झाली नाहीत तर जनता आपल्याला मते देणार नाही आणि हेच नेमकं भाजपला हवं आहे का, अशी भीती या मंत्र्यांना वाटत आहे. नाराजीचे सहावे आणि शेवटचे कारण म्हणजे टार्गेटिंग. शिंदे गटाने ज्या भागांची नावे घेतली आहेत ती अत्यंत महत्त्वाची आहेत. संभाजीनगर, कल्याण डोंबिवली, अंबरनाथ आणि कोकण या यादीकडे नीट लक्ष द्या. कल्याण डोंबिवली हा खुद्द खासदार श्रीकांत शिंदे यांचा बालेकिल्ला आहे. कोकण हा शिवसेनेचा आणि शिंदे गटाचा पारंपरिक गड आहे. संभाजीनगरमध्ये शिंदे गटाचे अस्तित्व मोठं आहे. नेमक्या याच ठिकाणी भाजपने आक्रमकपणे पक्षप्रवेशाची मोहीम राबवली आहे. कल्याण डोंबिवलीत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पुढाकार घेऊन शिंदेंची माणसे फोडली. याचा अर्थ स्पष्ट आहे की जिथे जिथे शिंदे गट मजबूत आहे तिथे तिथे त्यांच्या मुळावर घाव घालण्याचे काम सुरू आहे. युतीचा धर्म पाळून या भागांमध्ये शिंदे गटाला मदत करण्याऐवजी भाजप तिथे स्वतःचे हातपाय पसरत आहे. हे केवळ स्थानिक राजकारण नसून शिंदे गटाची बार्गेनिंग पॉवर कमी करण्याची ही एक मोठी रणनीती आहे. या सर्व घडामोडींवर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केलेली टीका अत्यंत महत्त्वाची आणि विचार करायला लावणारी आहे. त्या म्हणतात की हे विधिलिखित होतं. ज्या क्षणी एकनाथ शिंदेंनी सुरत आणि गुवाहाटीचा रस्ता धरला त्याचवेळी भाजप त्यांचा वापर कसा करून घेईल हे ठरवले होते. अंधारे यांनी भाजपच्या रणनीतीचा पर्दाफाश करताना म्हटले, उदय सामंत यांच्यासमोर नारायण राणेंना उभं केले, दादा भुसे यांच्यासमोर अद्वैत हिरेंना उभं केले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जेव्हा म्हणतात की आम्हाला कुबड्यांची गरज नाही तेव्हा त्यांचा उद्देश स्पष्ट असतो. भाजपला आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांनाही पद्धतशीरपणे बाजूला करायचे आहे. शिंदेंनी स्वतःच्या मुख्यमंत्री पदाच्या लालसेपोटी आपल्या सहकाऱ्यांना राजकीय आत्महत्या करायला लावली आहे आणि आता भाजप यूज अँड थ्रो या नीतीने त्यांचा काटा काढत आहे. अंधारे यांची ही टीका शिंदे गटाच्या वर्मावर बोट ठेवणारी आहे. मात्र या बहिष्काराच्या नाट्यानंतर डॅमेज कंट्रोल करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. शिवसेनेचे नेते आणि मंत्री प्रताप सरनाईक यांनी या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितले की कुटुंबात वाद होत राहतात, तशीच ही नाराजी होती. आम्ही आमच्या भावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मांडल्या आहेत. सरनाईक यांनी दावा केला की दोन्ही पक्षांनी आता ठरवले आहे की यापुढे महायुतीमधील कोणताही पक्ष एकमेकांचे नेते, पदाधिकारी किंवा नगरसेवक फोडणार नाही. हा नियम उद्यापासूनच लागू होईल. तसेच अद्वैत हिरे यांच्यासारख्या नेत्यांच्या प्रवेशाला त्यांनी इकडे तिकडे जाणारे हिरे पाचू असे म्हणत महत्त्व देण्याचे टाळले. या बैठकीत ठरल्यानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याशी बोलणार आहेत, तर शिंदे त्यांच्या मंत्र्यांना समजवणार आहेत. पण प्रश्न उरतोच की हा समेट किती दिवस टिकणार? प्रताप सरनाईक यांनी कुटुंबातील वाद म्हणून यावर पांघरून घालण्याचा प्रयत्न केला असला तरी जखम खोल आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येतील तसतसा हा संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे, कारण स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना सत्तेत वाटा हवा असतो. जर भाजपने 100% भाजपचा नारा दिला असेल तर मित्रपक्षाला जागा का देतील? आणि जर शिंदे गटाला आपले अस्तित्व टिकवायचे असेल तर ते भाजपचा विस्तार का सहन करतील? आजचा हा बहिष्कार म्हणजे केवळ एक ट्रेलर होता.
खरा पिक्चर अजून बाकी आहे. महायुतीमधील हा बेबनाव भविष्यात सरकारला अस्थिर करणार का, हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. शेवटी राजकारणात कुणीही कोणाचा कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो, तिथे फक्त स्वार्थ असतो. भाजपने शिंदे गटाचा वापर करून महाविकास आघाडीचे सरकार पाडले. आता शिंदे गटाचा वापर संपला आहे का, की भाजपला आता एक हाती सत्तेचे वेध लागले आहेत? या प्रश्नांची उत्तरं आगामी काळात मिळतीलच. पण एक गोष्ट नक्की की ज्या कारणांमुळे आज शिंदेच्या मंत्र्यांनी बहिष्कार टाकला, ती 6 कारणे महाराष्ट्राच्या राजकारणातील बदलत्या वाऱ्याची दिशा स्पष्ट करत आहेत. यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी थोडक्यातला फॉलो करा.